नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचे या यूट्यूब चॅनलवरती. लाडकी_बहीण_योजना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे. त्याच्या हप्त्याचे वितरणही प्रत्येक महिन्यात होत आहे. त्याच अनुषंगाने आज जो मागील जून महिन्याचा हप थकीत हप्ता बाकी बाकी होता तो लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. कालच दोन जु दोन जुलै रोजी महाराष्ट्र सरकारने एक नवीन जी आर काढून या योजनेचा हप्ता वितरित करण्याचा करण्यासाठी जो निधी निधी मंजूर केला आहे, तर तो आपण जी आर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी_बहीण_योजना या योजनेअंतर्गत जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो ह्या जी आरमध्ये दिलेला आहे. तर आपण बघूया. राज्यातील राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी_बहीण_योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून थेट लाभ हस्तांतरित करण्यात येत आहेत. सदर योजनेसाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो तीनशे शहाण्णव तीन तीन हजार नऊशे साठ कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. या अंत अर्थसंकल्पीय निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय त्यांनी काय सांगितले की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी_बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी मागणी करून हा अनुदान व्यंतर उद्दिष्टाखाली तीनशे श तीन तीन हजार नऊशे साठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी_बहीण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व यांच्यासाठी चारशे दहा चारशे दहा पॉईंट तीस कोटी निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तर हा निधी लवकरच ह्याच महिन्यामध्ये साधारण सात जुलैच्या अगोदर महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यात जमा होऊन होऊन सुरुवात होणार आहे. तर हा जी आर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून डाउनलोड करून वाचू शकता. नमस्कार.